C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
सर्वसामान्य नागरिक निवडणुकीच्या दलदलीपासून चार हात लांब राहण्याचे पसंत करतात. हा भ्रम दूर करण्यासाठी व प्रभाग चौदाचे वैभव लढविण्यासाठी प्रभाग चौदा मध्ये युवा वैभव गोपाल देहाडराय यांची नगरसेवक बनण्याची तयारी सुरू असून दिवाळीनिमित्त घरोघरी जाऊन शुभेच्छा देत नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहे. युवा शक्ती संघटना स्थापन करून त्या भागातील युवा वर्गाला सोबत घेऊन विविध आंदोलने करीत कमी वेळात आपल्या संघटनेचे नाव करीत आता प्रभाग चौदाचे नेतृत्व करीत नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. या प्रभागातील नागरिकही त्यांना आपल्या अडचणी सांगत आहेत. वैभव गोपाल देहाडराय कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढविणार की अपक्ष उभे राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
वैभव देहाडराय आमच्या दुःखासुखात प्रत्येक वेळी उभा राहतो आणि नाल्याचे कशाचे कामही पडले तर वैभव आमच्या कामा येतो. आणि वैभवच पाहिजे आम्हाला, आमच्या वार्डात पण नगरसेवक वैभवच पाहिजे. वैभव आमच्यासाठी अर्ध्या रातच्या दुःखासुखात येतो.
वैभव देहाडराय असा मुलगा आहे की सार्वजनिक कोण्याही कामाला दुःखा सुखा सर्वांना साथ देतो आणि कधी बी रात्री बेरात्री जर फोन केला तर हजर होतोय. याचं आम्हाला सगळ्यात म्हणजे कमी वयात असून आम्हाला त्याचं कौतुक आहे.
युवा नेता आमच्या वैभव सारखा असावा की कुठल्याही प- कुठल्याही पक्षाशी बांधिलकी नसताना लोकांच्या समाजकार्यामध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये धावून जाणारा, एका कॉलवर धावून जाणारा, सगळ्यांच्या मदतीला धावणारा, कुठल्याही प्रकारचा लोभ न बाळगता सर्वांच्या कामामध्ये पडणारा एकच नेतृत्व जर म्हटलं तर वैभव देहाडराय. हा आता पुढच्या काही दिवसामध्ये येणाऱ्या पंच म्हणजे येणाऱ्या नगरपालिकेच्या election च्या तयारी चालू आहे, तरी माझं सगळ्यांना सांगणं राहील, कुठल्याही याला अपेक्षेला बळी न पडता एका चांगल्या कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या नेत्यालाच आपण निवडून द्यावं, ही सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती राहील.
वैभव तात्या देहाडराय हा उत्कृष्ट सदस्य होण्याच्या आणि सुंदर मनाचा माणूस आहे. कोणत्याही कामामध्ये तो दर्जेदार किंवा सर्व लोकांना धावून येणारा, सर्व दुःखासुखात धावून येणारा, नालीचे काम पाहणारा, तसेच सर्वही काम करतो असा या सर्व मतदार भगिनींनो एक वेळेस फक्त अवश्य संधी वैभवला द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक आमचा एक नंबर आहे वैभव देहाडराय. कोणत्याही कामात काही अडचणीमध्ये कधी हजर होतो. त्याला रात्री दोन वाजता फोन लावा तरी हजर होतो. तर आम्हाला असा मेंबर आवश्यक आहे.
ठीक आहे, त्याच्याकरता तुम्ही सर्वांना सहकार्य करा असं माझं म्हणणं आहे.
क्रमांक चौदा राजे संभाजीनगरमधून अ, नगरपालिकेचे election चालू अ, म्हणजे आता होणारच आहे काही दिवसामध्ये. तर आपलं वार्ड क्रमांक चौदामधून जे राजे संभाजीनगरमध्ये जे वैभव देहाडकर जे अ, अ, आता नगरपालिकेच्या इलेक्शनासाठी जे उभे राहत आहे, ते ह्या कर्तव्यासाठी त्यांनी जे उभे राहण्याचं जे ठरवलेले आहे की पूर्ण गल्लीचं जे एकमेव आहे संभाजीनगरचं की जे सुखादुखात आहे आणि जे अडीअडचणी असतील कोणाच्या पण तर ते पूर्ण केल्या जातात. आणि पूर्ण केल्या जातं म्हणजे कसं आहे की माणूस ज्या स्वभावाचा असतो ते गल्लीप्रमाणे असतं. पूर्ण गल्लीचा असं ठराव आहे की वैभव देहाडकर यांनी अ, प्रचंड मताने विजय करून आपल्याला पूर्ण गल्लीने त्यांना सहकार्य करायचं आहे आपल्याला.
सगळ्याला दिवाळीच्या शुभेच्छा. माझं पूर्ण नाव वैभव गोपाल देहाडराय, मी युवा शक्ती संघटनेचा अध्यक्ष, वार्ड क्रमांक चौदा याच्यामध्ये मी निवडणूक लढणार आहे. आणि निवडणुकीचं कारण असं आहे की काही लोकांचं म्हणणं असतं की सर्वसामान्य एक माणूस लढू शकत नाही. मला सांगायचं एकच की बा एक सर्वसामान्य एक जनतेतून मला निवडून देणार, कारण की माझे जे कार्यकर्ते मला स्वतःच्या खर्चातून मला उभं करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आमच्या इकडं कुठे लाईटं फुटले तर मी तिथे हजर असतो. कुठं काही कोणाच्या सुखात दुःखात जायचं काम पडलं मी ताबडतोब तिथे जातो. मी हजर नसतो म्हणजे कार्यकर्ते तिथे स्वतः ताबडतोब जातात, तिथं काय दुःखासुखाची हे पूर्णपणे माहिती घेतात आणि माझ्यापर्यंत पोहोचवतात. आणि मी निवडणूक लढणार आहे, त्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. मला जनता निवडून देणार म्हणजे निवडून, कारण की जनतेनं ठरवलं आहे एक सर्वसामान्य माणूसही लढू शकतो. कारण की सांगायचं म्हणजे मी प्रत्येकाच्या दुःखात सुखात जातो, कुठं कामात जातो, काही काम असलं पुढं अडीअडचणीत काही नगरपालिकेचं काम असलं, कुठं काही असलं तर मी ताबडतोब तिथं जातो आणि त्यांची जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित करून देतो, जेणेकरून त्याला काही अडचण येणार नाही अशा हिशोबाने मी तिथे जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी निवडून आल्यानंतर मी पूर्ण संभाजीनगरचा चेहरा आजपर्यंत कोणी बदलला नाही, मी तो शंभर टक्के बदलून दाखवीन. आणि माझे जे कार्यकर्ते हे तळमळीनं काम करतात आणि हे साऱ्या गावापर्यंत कानापर्यंत पोहोचले या गोष्टी मला माहिती आहे.
C C N news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.